सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. 5 दिवस झाला आज मनोजदादांच्या पोटात अन्नाचा कण नाही न पाण्याचा थेंब नाही. हे राज्यकर्ते झालेत बहिरे. ह्यांना मराठ्याच्या लोकांची जरासुद्धा किंमत राहिली नाही का? आंदोलनाला त्यांनी बेदखल केले. त्यांना ज्यावेळेस इलेक्शन लागतं त्यावेळेस मराठा समाज गरजेचा वाटतो. हरामखोर साल्यानो, तुमच्या लाडक्या बहिणी इथं तुमच्या दारात येऊन बसल्या त्या आमच्या न्याय हक्काचं आरक्षण मागण्यासाठी, तर तुम्ही आम्ही फुटपाथवर झोपलोय झोपलोय, अजून झोपीत आहे. आमची गाडी तिथं आहे, तर आम्ही झोपीत आहे. आमचं ड्रायव्हर टॉयलेटला गेले तर लेडीज पोलीस आणि जेंट्स पोलीस येऊन गाडींचं फोटो काढून नेऊन, कोर्टाचा आदेश आहे म्हणून आमच्या गाडीचं फोटो काढून नेले. तर इतका किती अन्याय किती करायचा असतो सरकार सरकार म्हणजे. अरे, तुम्हाला आम्ही सत्तेवर बसवलं आहे म्हणून तुम्हाला एवढा माज येऊ देऊ नका. तुम्हाला आत्ता तरी तुमच्या हातात असलं तर येणारा पुढचा काळ मराठ्यांच्याच हातात आहे, एवढं लक्षात ठेवा कुत्र्यानो. तुम्हाला लय म्हणजे इतका माज आलाय. अरे, तुमच्या दारात तुमच्या लाडक्या बहिणी आल्या त्या, त्यांची तरी तुम्हाला किंमत वाटायला पाहिजे होती ना. अरे, मताच्या वेळेस डुक्कर छापणू ताई माय अक्का म्हणत येता की आम्हाला असं नमस्कार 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 करत लाजा वाटायला पाहिजे त्या. आम्हाला आमच्या न्याय हक्काचं आरक्षण पाहिजे. आणि किती जरी आमची हाल अपेष्टा केली ना फडणवीस साहेब, जोपर्यंत मराठ्यांना 50%च्या आत OBCमधून आरक्षण देत नाही तोपर्यंत तुम्ही मराठ्यांचं किती पण हाल करा, अजिबात हलणार नाही, कारण आमच्या रक्तातच संघर्ष आहे. फडणवीस साहेब, तुम्ही पोलिसांची पण फौज पाठवून आमच्यावर दबाव भरपूर आणलेला आहे. आमची गाडी कुठंच उभा करायला आम्हाला परवानगी नाही. आम्ही झोपलेलो असलो, आम्हाला गाडी काढा म्हणत सुद्धा नाही. ती डायरेक्ट येते ती का फोटो काढते ती गाडीच्या नंबरचा का घेऊन जाते ती. अरे, किती अन्याय आमच्यावर करचाल रे, किती अन्याय करचाल. तुमच्या हातात आहे तेवढं तुम्ही करून घ्या, तुमच्या हातात आहे तेवढं तुम्ही करून घ्या. राहिलेले दिवस आमचंच असणार आहे, तर एवढं लक्षात ठेवा. नाही जर तुम्हाला पायाखाली या मराठा समाजाने चेंगरलं तर नाव मराठा लावणार नाही. आणि फडणवीस साहेब, लवकरात लवकर तुम्हाला आम्ही प्रेमाने सांगतोय, तुम्ही किती जरी आमच्यावर पोलीस फौज पाठवून दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, तुम्ही आता आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही महागाई हटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि पत्रकार बांधवांनो, तुम्ही नीचपणा करू नका की मराठा आंदोलकाने असं केलं आणि तसं केलं. मराठ्यांच्या विरोधात खोट्या बातम्या पसरवू नका.
अन्यथा आयुष्यातनं उठवल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. तुम्हाला वाटत असेल चॅनलवाले, चॅनलवाले, तुम्हाला वाटत असेल आम्हाला काही कळत नाही, तुम्ही फुटलाय, तुम्ही सरकारला मॅनेज झालाय, मॅनेज. अरे ही थोडे दिवस आहे सरकार तुम्हाला, पण आयुष्यभर साथ देणारा आणि तुम्हाला जगवणारा ही मराठी समाजच आहे, ही लक्षात ठेवा. आणि फडणवीस साहेब, तुम्हाला आम्ही गोडीत सांगतोय, लवकरात लवकर, आज 5 दिवस झाले मनोजदादाच्या उपोषणाला, लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, अन्यथा तुम्ही कितीही पोलीस फौज पाठवा, लाठीचार्ज करा, गोळ्या घाला, आम्हाला मारून टाका, पण आम्ही मागं नाही हटणार. तुम्हाला काय करायचं ते करा, कारण का तर तुमच्या हातात आम्ही झक मारली, सत्ता दिली ना, म्हणून तुम्हाला एवढा माज आला. तुम्ही सत्तेचा गैरवापर करून प्रत्येक ठिकाणी पोलीस फौज पाठवता आणि मराठ्यांवर अन्याय करता. हिथं गाडी लावू नको, अरे गाडीचा ड्रायव्हर नसला तरी तुमची लेडीज पोलिस आणि जेंट्स पोलिस गाडीचा नंबरचा फोटो काढतात आणि घेऊन जातात, कोर्टाचा आदेश आहे. अरे काय चाललंय तुमचं माजुरड्यानो? तुमच्या हातात आम्ही सत्ता दिली म्हणून इतका अन्याय करताय काय? वाट बघतोय तुमची आम्ही. पुन्हा तुम्ही या आमच्या दारात नमस्कार करायला, नाही जर खेटरानं तुमचं थोबाड रंगवलं तर नाव मराठा लावणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जय शिवराय.